तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला देखील लवकरात लवकर सोलर पंप मिळवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला हरिभाऊ आपणा सर्वांचं या चॅनलवरती स्वागत करत आहे. मित्रांनो, या अगोदर देखील तुम्हाला सोलर पंपाविषयी मी माहिती सांगितलेली आहे, तर त्याविषयी मी सविस्तर डिटेल सांगितली होती. काही जणांच्या त्रुट्या देखील आहेत, त्या त्रुट्याचं निवारण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तर अनेक शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज केले आहेत, अर्ज केल्यानंतर पेमेंट देखील केलेला आहे, पण पेमेंट केल्यानंतर 4 महिने झाले आणखी देखील सोलर पंप आलेला नाही आणि अनेक शेतकऱ्यांना पंप देखील 2 महिन्यात बसवला आहे. तर याचं काय कारण आहे हे आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अनेक शेतकरी ऑनलाईन पेमेंट करतात, पेमेंट केल्यानंतर वाट पाहतात, आणखी देखील कंपन्या निवडायचा ऑप्शन त्यांना येत नाही. तर का येत नाही मी तुम्हाला सांगतो. कंपनी निवडायचा ऑप्शन का येत नाही याचे अनेक कारण आहेत. जसं की तुमच्या सातबाऱ्यावर विहिरीची किंवा बोरची नोंद नसते, त्यामुळे तुमचा सातबारा रिजेक्ट केला जातो आणि नंतर तुम्हाला अपलोड करायचा असतो, ते तुम्हाला माहिती नसतं. तुम्हाला काय करायचंय, आता जर तुमचा अर्ज आणखी देखील तुम्हाला माहित नाही, फक्त तुम्ही वाट पाहत असाल तर तुम्ही अर्ज चेक करू शकता. महाडिस्कॉम नावाच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही सर्च करून चेक करू शकता किंवा इतरच्या CSC केंद्रावरती जाऊन तुम्ही चेक करून घ्या की तुमचा अर्ज कुठपर्यंत गेला आहे, त्या अर्जाची छाननी काय झाली आहे हे पाहून घ्या. आता तिथं सातबारा अपलोड करायचा ऑप्शन तुम्हाला आलेला असेल तर सातबारा तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे. अनेक शेतकरी काय करतात की डिजिटल सातबारा कुटुंबी आणतात आणि प्रिंट काढून अपलोड करून देतात. हे चुकी तुम्ही करता, त्यामुळे तुम्हाला सोलर पंप लवकरात लवकर मिळत नाही. म्हणजे काय होतं की अर्ज तुमचा पुढे जात नाही, अप्रुव्हल भेटत नाही. की तुम्ही सातबारा अपलोड करताना एकदा विषय चेक करून घ्या की तुमचा बोर सातबाऱ्यावर नोंद आहे का, विहीर नोंद आहे का, सामायिक क्षेत्र असेल तर त्यात नोंद असली पाहिजे. तुम्ही सातबारा ज्यावेळेस अपलोड करता तलाट्याचा सही शिक्का असणं आवश्यक आहे, बंधनकारक आहे, कारण की तिथून व्हेरीफाय होतो, तिथे चेक केला जातो सातबारा आणि तिथून अप्रुव्हल दिले जाते. अनेक शेतकरी सातबारा अपलोड करतच नाहीत, त्यामुळे त्यांचा अर्ज आणखी देखील पेंडिंग राहिलेला आहे, मग ते असाच पेंडिंग राहू शकतो. त्यामुळे तुम्हाला सातबारा अपलोड करणं अनिवार्य आहे. अनेक शेतकऱ्यांना सातबारा, बँकेचं पासबुक, आधार कार्ड पण अपलोड करायला सांगतं. त्यामुळे तुम्ही काय करायचं, चेक करून घ्या अर्ज. तर अर्जामध्ये तुम्हाला काय सांगितलंय हे महत्वाचं आहे. जर सातबाराच अपलोड करायचे असेल तर तुम्ही डिजिटल सातबारा अपलोड करू शकता, पण सही शिक्का असणं आवश्यक आहे. तर अपलोड केल्यानंतर तुम्हाला मिनिमम 15 ते 20 दिवस लागू शकतात कंपनी निवडायचा ऑप्शन येण्यासाठी. 1 महिना देखील धरून चला. आणि कंपनी निवडल्यानंतर म्हणजे तुम्हाला कंपनी निवडायचा ऑप्शन आल्यानंतर तुम्ही कंपनी निवडू शकता. आता अनेक शेतकरी असे म्हणतील की सर आम्ही कंपनी निवडायची कशी, आता आम्हाला माहिती नाही. तर तुम्ही काय करायचं, CSC केंद्रावर जाऊन देखील निवडू शकता, चेक करून घ्या की तुमचा अर्ज कुठपर्यंत गेला आहे. आणि जर तुम्हाला कंपनी निवडता येत नसेल तर तुम्ही मला मेसेज देखील करू शकता, मी तुम्हाला कंपनी निवडून देईल. आता विषय असा आहे की अनेक शेतकरी म्हणतात की कंपनी निवडायचा आम्हाला ऑप्शन आला आहे पण कंपन्या तिथं नाहीत असं दाखवत आहे किंवा काहीतरी एरर दाखवत आहे. तर शेतकरी बंधूंनो, अनेक शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज केले होते, कटाकट त्यांचे काय झाले, पंप निवडायला ऑप्शन आले होते, म्हणजे कंपनी निवडायला, कंपनी निवडून घेतली त्यांनी. आता सध्या कंपनीचा टार्गेट संपलेला आहे, कंपन्या सध्या अवेलेबल नाहीत. आता कधी कंपन्या येणार मी हे पण सांगणार आहे. कंपन्या येण्यासाठी काही दिवस लागतात, त्यामुळे तुम्हाला वाट पाहायची. जसं की कंपन्या आल्या, अपडेट आलं की त्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगेलच. आणि जर तुम्हाला माहिती कळली तर तुम्ही लगेच कंपनी सिलेक्ट करून घ्या.
आता कंपनी सिलेक्ट करताना काही गलती करतात तर ती गलती करू नका. अनेक शेतकरी डायरेक्टली सिलेक्ट करतात, कोणत्याही कंपनीचे सिलेक्ट होतात आणि मग त्यांचा पंप बसवायला वेळ जातो. मग इथं तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. तुम्ही योग्य एजंट, योग्य कंपनी निवडा, म्हणजे तुम्हाला फायदा होईल, लवकरात लवकर तुमचा पंप बसवण्यात येईल. आता कंपनी निवडल्यानंतर असतो सर्वे. सर्वे खूप महत्वाचा असतो, लाईनमॅनचा असतो आणि त्या कंपनीचा असतो. त्या कंपनीचा रिलेटेड जो काय एजंट तो येऊन तुमचा सर्वे करून घेतो. सर्वे करता वेळेस तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे की तुमचा अर्ज जसा भरला आहे तशा प्रकारे तुम्ही सांगू शकता. तुमच्या विहिरीची, बोरची जी खोली आहे ती तुम्हाला सांगू शकता. नंतर पुन्हा पाईप वगैरे कमी पडता कामा नये. आता इथं मोटरचं जे मीटर आहे ते आहे असं काय असतं, त्याची डिटेल तुम्हाला सविस्तर जर भरली, जर त्यांना सांगितले तर तुम्हाला ते अडचण येणार नाही भविष्यात. तर अशा प्रकारे तुम्ही डिटेल भरून घ्या. भरल्यानंतर तुम्हाला एक 2 महिन्यात तुम्हाला पंप तुमच्याकडे येऊन जातो. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला देखील अर्जाची काही प्रॉब्लेम आले असतील किंवा नवीन अर्ज करायचा असेल, त्यात काही त्रुटी येत असेल किंवा इतर कोणतेही प्रॉब्लेम असतील सोलर पंपाविषयी, तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर डिटेल सांगणार आहे की कशा प्रकारे याचे निवारण करायचं आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.